कुणाल कामरानं केलेलं व्यंग हे शिंदे समर्थकांना पटलेलं नाही. कुणाल कामरा याला व्यंग करण्यापूर्वी कुणाकुणाचे फोन आले ते आता तपासलं जाणार आहे. इतकंच नाही तर त्याच्या बँक खात्याची चौकशी सुद्धा होणार आहे, कारण कुणालला अशा प्रकारचं व्यंगात्मक वक्तव्य करण्याच्यासाठी पैसे देण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे.
सभापती महोदय, या व्यक्तीच्या बाबतीमधल्या अनेक तक्रारी आहेत. या व्यक्तीच्या वरती जवळपास सोळा गुन्हे दाखल आहेत. सन्माननीय सदस्यांनी या बाबतीमध्ये या व्यक्तीच्या ड्रगच्या बाबतीमध्ये देखील, अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये देखील काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. मग अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता या व्यक्तीच्या या व्यक्तीचे सीडीआर तपासले जातील, या व्यक्तीच्या सगळे कॉल रेकॉर्ड तपासले जातील, या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये कुठला कुठला पेमेंट आलेले आहेत त्याची तपासणी केली जाईल. याचं नक्की सूत्रधार कोण आहे जर का असेल तर त्याला देखील शोधलं जाईल, त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, भविष्यामध्ये अशा पद्धतीचा अवमान करण्याचा अधिकार कुणालाच नाही.